हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना आपण 10 ते 12 लोकांना पुरेपूर पुरेल अशी काजू करी बनवणार आहोत. जेव्हा आपण जास्त क्वांटिटीमध्ये रेस्टॉरंट स्टाईल भाज्या करायचा प्रयत्न करतो तेव्हा त्याची जी टेस्ट आहे ती बिघडते किंवा ग्रेव्हीमध्ये असणारा जो एकसंधपणा आहे तो मिळून येत नाही. तर त्यासाठी कोणत्या टिप्स वापरायच्या आणि प्रमाण किती ठेवायचं या परफेक्ट अशा मेजरमेंटने ही जी काजू करी आहे ती 10 ते 12 लोकांना निवांत अशी पुरेल इतक्या क्वांटिटीमध्ये केली आहे. तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीला आपण वाटण तयार करून घेऊ, म्हणजेच ग्रेव्हीची जी पेस्ट आहे ती बनवून घेऊ. या इथे मी मोठ्या आकाराचे 5 ते 6 कांदे उभे असे चिरून घेतले आहेत. हे जे कांदे आहेत ते तेलामध्ये परतून न घेता अशा पद्धतीने काजू आणि कांदे आपल्याला 5 ते 6 मिनटं पूर्ण शिजेपर्यंत हाय फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला भाजीची क्वांटिटी आहे ती कमी ठेवायची असेल किंवा कमी क्वांटिटीची भाजी करायची असेल तर कांद्याचं आणि काजूचं प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. 5 ते 6 मिनिटांनी आपला जो कांदा आहे तो अशा पद्धतीने पांढरा शुभ्र असा शिजून तयार होतो. कांदा व्यवस्थित शिजला की आपल्याला अशा पद्धतीने तो चाळून घ्यायचा आहे आणि त्याचं जे पाणी आहे ते न टाकता तसंच ठेवून द्यायचं आहे. कांदा थंड होत आहे तोपर्यंत एक कढई मी गॅसवरती गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तूप व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये मी 1 वाटी काजूचे तुकडे घेतले आहेत आणि हे जे काजूचे तुकडे आहेत ते पूर्ण गोल्डन आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलामध्येही काजू छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ शकता. या इथे मी काजूचे तुकडे वापरले आहे, तुम्ही अखंड काजू जरी वापरले तरी चालतील. भाजीला एकसंधपणा यावा यासाठी आपल्याला कांद्याच्या पेस्टमध्ये सुद्धा काजू घालायचे आहेत, जेणेकरून ते शिजून पेस्टमध्ये छान एकसंधपणा आणि काजूची टेस्ट पेस्टमध्ये उतरेल. यासाठी काजूचा जो कलर आहे तो गोल्डन अशा कलरचा होईपर्यंत आपल्याला तो छान भाजून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता काजूचा कलर छान गोल्डन आणि क्रिस्पी असे हे जे काजू आहेत ते तयार झाले आहेत. त्यानंतर काजू भाजून घेतलेले जे तूप आहे त्याच तुपामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल परत ॲड करते आणि या तेलामध्ये आपल्याला 4 ते 5 कांदे मी इथे चिरून घेतले होते, तेही कांदे फ्राय करून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी थोडेफार जिरे, मोहरी आणि 2-3 तमालपत्री आणि चिमूटभर हिंग ॲड केलं आणि त्यानंतर मी 4 मोठे कांदे बारीक असे कट करून घेतले होते, तेही यामध्ये मी फ्राय करून घेणार आहे. आपल्याला ही जी पेस्ट आहे ती वेगळी बनवून घ्यायची आहे आणि कांदाही सेपरेटली अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका छोटा कांदा कट करण्याचा प्रयत्न करा. कांदा थोडाफार मऊसर असा पडला की त्यामध्ये आपल्याला टोमॅटोही ॲड करायचे आहेत. या इथे मी छोट्या आकाराचे 2 टोमॅटो ॲड केले आहेत. आपल्या करीला आंबट चव येईल यासाठी टोमॅटो अगदी कमी प्रमाणामध्ये वापरायचे आहेत. टोमॅटो ॲड करून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं, जेणेकरून मिठामुळे टोमॅटो पटकन भाजले जातील आणि ते मऊ पडतील. यासाठी कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित असे परतून झाले की आपल्याला यामध्ये आणखीन काही मसाले ॲड करायचे आहेत. तर या इथे मी आले लसूण पेस्ट मी यामध्ये या स्टेजलाच ॲड करते, जेणेकरून ते कांद्यासोबत आणि टोमॅटोसोबत छान परतले जातील आणि त्यांचा जो उग्र वास आहे तोही कमी होईल. तर सुरुवातीला कांद्यासोबत आपण तेलामध्ये आलं लसूणची पेस्ट ॲड केली तर आपला जो आला आहे तो करपू शकतो किंवा कढईला चिटकून बसू शकतो. असं माझ्यासोबत बऱ्याच वेळा होतं, म्हणून मी अगदी शेवटच्या स्टेजलाच आलं लसूण पेस्ट यामध्ये ॲड करते. त्यानंतर काही पावडर मसाले ॲड करते. तर त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा किचन किंग मसाला आणि 4 चमचे मी लाल तिखट यामध्ये ॲड केलं आहे. जे तिखटाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त नक्कीच करू शकता. जर कांदा लसूण मसाला असेल तर तो कमीच वापरावा, जेणेकरून आपली जी भाजी आहे किंवा जी करी आहे ती जास्त तिखट होणार नाही. सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जी पेस्ट तयार करून घेतली होती कांदा आणि काजू याची, ही जी पांढरी शुभ्र पेस्ट आहे ती आपल्याला या मसाल्यांसोबत छान परतून घ्यायची आहे. तर काजू आणि कांद्याची जी पेस्ट आहे ती आपल्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. जर त्यामध्ये आणखीन थोडाफार ओलावा किंवा कच्चेपणा असेल तर तोही दूर होईल आणि मसाल्यांचा जो सुगंध आहे तो ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित असा ॲड होईल. तर या इथे मी जो सुहानाचा काजू करी मिक्स मसाला मिळतो तो मी दुधामध्ये 2 चमचे ॲड करून या स्टेजला यामध्ये ॲड केला आहे. जर या मसाल्याच्या पॅकेटमधले सर्वच मसाला मी ॲड न करता फक्त 2च चमचे मसाला ॲड केला आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये ही जी भाजी बनवायची असेल तरीही तुम्हाला मसाल्याचं जे प्रमाण आहे ते अगदी कमीच ठेवायचं आहे. त्यानंतर कांदा शिजवून जे मी पाणी साईडला ठेवलं होतं ते पाणी मी या इथे गरम करून या ग्रेव्हीमध्ये त्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करण्यासाठी ॲड केलं आहे. शक्यतो ग्रेव्हीच्या ज्या भाज्या असतात त्या खूप पातळसर अशा नसतात, त्यांच्यामध्ये एका प्रकारची कन्सिस्टन्सी असते आणि एकसंध अशा ह्या भाज्या असतात. मग जी ग्रेव्हीची जी भाजी आहे ती पातळ न बनवता आपल्याला अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचीच बनवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे चवीनुसार मीठ आणि यामध्ये जी दुधावरची साय असते ती आणि थोडंफार दूध फेटून यामध्ये ॲड केलं आहे. त्यानंतर वरतून आपण भाजून जे काजू घेतले होते तेही मी यामध्ये ॲड करते. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम असेल तर तीही तुम्ही यामध्ये ॲड करू शकता.
फ्रेश क्रीमने रेस्टॉरंटसारखी रिचनेस आपल्या भाजीला येते आणि ओरिजिनल टेस्टही त्यामुळे भेटते. माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हती म्हणून मी दुधावरची जी साय असते ती दुधासोबत फेटून यामध्ये ॲड केली आहे. त्यानंतर भरपूर सारी कसुरी मेथी मी क्रश करून यावरती ॲड करते. जर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीरही वरतून टाकू शकता, पण रेस्टॉरंट स्टाईल भाजी बनवताना कोथिंबीरचा वापर न करता या इथे मी कसुरी मेथीचा वापर केला आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने जास्त क्वांटिटीमध्ये ही जी भाजी बनवायची असेल तर फक्त कांदा आणि टोमॅटो यांचं जे प्रमाण आहे ते तुम्ही किती लोकांसाठी ही जी भाजी बनवत आहात त्याच्यावरती हे जे प्रमाण आहे ते तुम्ही कमी जास्त नक्कीच करू शकता. भाजीला छान अशी उकळी आल्यानंतर आपली ही जी भाजी आहे ती तयार झाली आहे. छान एकसंधपणा आपल्या या ग्रेव्हीला आला आहे आणि कलरही अगदी टेम्पटिंग असा आला आहे. खूप छान चवीची ही जी काजू करी आहे ती तयार होते. या इथे मी 10 ते 12 लोकांना निवांत पुरेल इतक्या क्वांटिटीमध्ये ही भाजी बनवली आहे. त्यामुळे काजूचं जे प्रमाण आहे ते मी थोडंफार कमी वापरलं आहे. तर तुम्हाला अगदी 3 ते 4 लोकांना पुरेल इतपत भाजी करायची असेल तर ते काजूचं जे प्रमाण आहे ते तुम्ही नक्कीच तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि साय आणि दुधाची क्रीम वापरण्याऐवजी तुम्ही अगदी अमूलची किंवा इतर कोणत्याही ब्रँडची जी फ्रेश क्रीम असते तीही वापरू शकता. छान चव आणि रिचनेस फ्रेश क्रीममुळे आपल्या भाजीला येतो. खूप छान अशा चवीची ही जी भाजी आहे ती तयार झाली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.